राम राम मंडळी, मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व मंडळींना आपल्या नेक्स्ट जनरेशन फार्मिंगच्या. मागच्या एक छोटीशी रील होती की खुट्या कशा रोवायच्या टोमॅटोच्या लागवडीच्या. तर आता स्ट्रक्चरचं काम चालू आहे. गजूभाई आणि गणेशनं मिळून जवळपास पूर्ण वावरात स्ट्रक्चर उभं केलं आहे. आता तारा अंथरण्याचं आणि ते गुंडाळण्याचं काम चालू आहे वरती. तर अशा प्रकारे तारा अंथरून घेतले होते आणि असं बांधायचं, खुटीला ते अडकून ठेवलं आहे तार. या खुट्या आपल्याला ऑलरेडी तुम्हाला सांगितलं तर कशा रोवायच्या तर. आणि 12 mm, 12 नंबरचा तार आहे आणि टोमॅटोचा आम्ही 16 नंबरचा टाटाचा तार वापरतो. तर आमचं 12 mmचे दोन साईडला दोन गज आम्ही वापरलेले आहेत. अशा प्रकारे त्याच्यावरून आम्ही आडी घेतो आणि ते तार हातात तंग धरून समोर ओढल्या जातो. परत दुसऱ्या ठिकाणी परत आडी घेतल्यानंतर समोर चालल्या जातं. आणि तो जो तार आहे तो असा सेंटरला बॅलन्स आला पाहिजे, म्हणजे झाडाच्या शेंड्यावर वरती आला पाहिजे मध्यभागी. बाबांनी तसं इन्स्ट्रक्शन दिलेत त्यांना. अशा प्रकारे तार ओढणं चालू आहे. गजाचा फायदा काय होतो की वर्षानुवर्ष वापरले जातात आणि खराब होत नाही आणि भविष्यात किती खराब झाले तरी आपण त्याला विकून पैसे मिळवू शकतो. बांबूचं तसं नाही. आणि बॅलन्स चेक करण्यासाठी मी थोडंसं ढेकूळ उचललं आणि तारावून खाली सोडलं तर ते बरोबर सेंटरला पडलं, म्हणजे परफेक्ट काम चालू आहे. तर अशा प्रकारे पूर्ण स्ट्रक्चर येत्या 2-3 दिवसामध्ये रेडी होईल. आणि काय होतं, स्ट्रक्चर तयार करून ठेवलं होतं, आपला पुढचा टाईमही वाचतो. तुम्हाला जर रील आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टाला फॉलो करा. राम.